काय सांगाल, आजचा जो प्रो प्रोग्राम झाला, ॲक्च्युली हा प्रोग्राम आता लास्ट होता, कारण आता फक्त दोन दिवस आपले बाकी राहिले, त्यासाठी तुमची आता तयारी काय आहे?
आज जसं तुम्हाला माहिती असेल, आमचे डेप्युटी सी एम माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी इथे सभा घेतलेली आहे. सर्व आम्हा मतदारांना त्यांनी एक अ, संदेशही दिला आहे की येत्या चार तारखेला बहु म्हणजे बहुसंख्येने आपण इथे निवडून आणायचं आहे. त्याची आमची पूर्ण महिलांची आणि पूर्ण ठाण्याची तयारी अशी असणार आहे की आम्ही सकाळी सात पासून अगदी सगळे एकदम तटस्थ राहून आम्ही सगळ्या महिला, सगळ्या लोकांना बाहेर काढू, मतदानाचं आवाहन करू आणि जास्तीत जास्त टक्क्यांनी टक्के मतदान कसं वाढेल हाच आमचा उद्देश असेल.
धन्यवाद मॅडम, तुम्हाला इथं सगळ्यांना पाहून खूप जनसंख्या वाढली आहे तुमच्या लेडीज पण. तुम्हाला खूप खूप धन्यवाद मॅडम, आमच्या चॅनलला तुम्ही सहकार्य केलं त्याबद्दल.
भारत माता की जय, वंदे मातरम. अब की बार विजय असो, अब की बार चार सौ पार. धन्यवाद.